मजा आने वाला है गाड़ी. हॅलो गाईस, जय शिवराय, गुड मॉर्निंग. आपण आलोय आता मामाकडे कामोठ्याला. तर ना आज आपण बघणार आहे की मामाच्या फुल घराच्या पुढे garden आहे, ते कसं दिसतं, तर चला बघूया. तिथं garden आहे, तर चला जाऊया.
हा, दाखव garden.
तर गाड्या असतात ह्या रोडवर, म्हणून हळूहळू जाऊया. आणि आता garden सुरू झालंय. हे garden आहे, पण गार्डनच्या आतमध्ये बघा पाणी आहे आणि त्याच्या समोर तुम्हाला ग्रील दिसते ना, तिथं ना पाणी आहे आणि पाण्यात लय सारे फिश आहेत. बघा तलाव.
ठीक आहे.
या इकडं या इकडं या, हे बघा तलाव. आणि तलावाच्या पुढे एक मंदिर पण आहे, ते पण बघा. तर चला आता आपण खेळूया. हे बदकाची लाईट आहे आणि बघा अजून काय काय आहे. मजा आने वाला है गाड़ी.
हम्म.
अभी बहुत अच्छा नजारा है, देखो तो सही.
आता आपण निघालोय तर मोठी माणसं एक्सरसाइज करतात ते बघायला. ते ना शंकराचं मंदिर आहे, महादेवाचं. इथं पण एक मंदिर आहे आणि इथं पाणी. त्या तलावामध्ये ना गणपती विसर्जन करतात त्या तलावामध्ये. ह्या तलावामध्ये फिश पण भरपूर आहेत. आणि इथं बघा एक्सरसाइज. पण राऊंड मारूया तलावाला. तुम्हाला दाखवतो आजूबाजूला काय काय आहे. पप्पा हे सगळे पाण्यात इथं लेडीज कपडे धुत आहेत आणि आपण त्या मंदिराजवळ पण जाऊया. इथं ना लय मस्त मस्त झाड आहे आणि ना बघा किती थंडगार वाटतंय. हे महादेवाचं मंदिर आहे. तर आपण बघणार आहे ह्याच्या आतमध्ये काय काय आहे, तर चला बघूया. आपण त्या garden मधून आलेलो तर बघा ते garden दिसते आणि ना पाणीच्या मध्ये काहीतरी हाय. हे बघा हे डिझाईन किती मस्त आहे.
हे पूर्ण लाकडामध्ये पूर्ण केलं. महादेवाच्या मंदिराच्या बाजूला अजून एक गणपतीचं मंदिर आहे, ते पण आपण बघूया. चला आता आपण आतमध्ये जाऊया. लादीची डिझाईन बघा किती मस्त आहे. परत ना दरवाजाची हे बघा किती मस्त आहे. परत गणपती बाप्पा किती मस्त आहे. आणि ना लादीमध्ये ना लय थंड शांतता मिळते. आणि चला आता आपण जाऊया घरी. जर तुम्हाला आमचं garden आणि ना मंदिर आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ना कमेंट करायला विसरू नका. बाय.